नमस्कार, प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. काल ज्या पद्धतीनं मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था होणाऱ्या निवडणूक असो, यामध्ये राजकीय पक्षांची जी भूमिका आहे ती नेमकी काय असणार आहे किंवा मतदारांनी नेमकी भूमिका काय आहे, या स या संदर्भात एक मी पाच मिनिटाचा व्हिडिओ आपल्याला मी शेअर केला होता, सांग काल अपलोड केला होता आणि त्याच अनुषंगाने आपण एक मालिका तयार करतोय आणि त्याच मालिकेचा हा दुसरा व्हिडिओ आहे. मला व्हिडिओच्या सुरुवातीला सर्व दर्शकांना विनंती आहे, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं लगेच करा, लाईक करा आणि शेअर करा. त्याचं कारण असं आहे की मी कालच्याच व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलं की आरक्षण ह्या विषयातली हवा नरेंद्र मोदी यांनी एकाच टाचणीमध्ये म्हणजे जात निहाय जनगणना करणार ही टाचणी टोचवल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातली जी आरक्षणाच्या बाबतीतली जी हवा होती ती पूर्ण निघून गेलेली आहे. आणि ज्या मराठा आरक्षण असो, धनगर आरक्षण असो, या संदर्भात जे नेते मराठा समाजाने अगदी मनोज जरांगे पाटील पुढे केलेले असो किंवा अन्य असो आणि धनगर समाजाने लक्ष्मण हाके असो किंवा अन्य असो, हे सगळे जे नेते आहेत हे बेरोजगार होणार आहेत हे निश्चित झालं. आणि हे बेरोजगार नेते आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांचं जातीचं कार्ड न चालल्यामुळं नेमकं कुठल्या मुद्द्यावरती सर्वसामान्य जनतेसमोर जाणार आणि सर्वसामान्य जनतेनं यांना निवडून का द्यायचं किंवा कुठल्या निकषावरती द्यायचं. जसं आपण पाहिलं की मराठा आरक्षणाचे जे निकष होते, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक जे निकष होते, जे सोळा निकष राज्य मागासवर्गीय आयोगाचे आहेत, त्याच्यामध्ये मराठा समाज हा पात्र बसत नाही, म्हणजे पात्र होत नाही, बरोबर आहे. आणि गायकवाड समितीनं तशी शिफारस केली होती की ह्याच्यामध्ये गरजवंत जो मराठा आहे तो मराठा आरक्षणासाठी पात्र कसा असू शकतो, तो ओबीसीसाठी पात्र आहे, बरोबर, आरक्षणासाठी पात्र एस सी एस टीसाठी नसला तरीसुद्धा ओबीसी आरक्षणासाठी पात्र असल्यामुळे गायकवाड समितीचा शिफारस ही स्वीकारली गेली होती. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा राज्य शासनाने व्यवस्थित भूमिका न मांडल्यामुळे न्यायालयामध्ये आपण ते कमी पडलो. मराठा आरक्षणाचा हा विषय झाला, धनगर आरक्षणाचा वेगळा विषय आहे. मग आरक्षणावरती निवडणुका आता फक्त विधानसभा आणि लोकसभा ह्या तर निघून गेलेल्या आहेत. मराठा समाज असो किंवा धनगर समाज असो, ह्यांचं मतदान हे त्यांनी घेतलेलं आहे, ऑलरेडी सत्तेत आहेत. आता त्याच सत्तेत असलेली राजकीय म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर एक स्पर्धा निर्माण होणार आहे की नेमकं समाजा कुठल्या निकषावरती समाजापर्यंत पोचायचं, लोकांची मतं कोणत्या निकषावरती घ्यायचं, हे त्यांच्यापुढे आव्हान आहे. परंतु मतदारापुढे कुठलं आव्हान आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणूक आहेत, पंचायत समिती असो, झेडपी निवडणूक असो, ह्या वेळेस काय निकषले वापरले, लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर नेमकं मतदानासाठी नेमके कुठल्या पद्धतीनं आकर्षित जे कार्यकर्ते करतात. आता हे आपण पारंपरिक निवडणुका असतात, जवळजवळ सात ते आठ वर्षानंतर ह्या निवडणुका होणार आहेत, त्याच्यामुळं स्थानिक लेवलच्या कार्यकर्त्याला जोर येणार आहे. कारण कुठेही सात ते आठ वर्षामध्ये त्यांना उच्चस्तरीय त्यांना संधी मिळत नाही, कारण पूर्ण सगळ्या राजकीय पक्षामध्ये प्रस्थापितांचं वर्चस्व आहे. अगदी आमदार खासदार ह्यांच्याच घरातले होतात, पंचायत समिती झेडपीचे सभासपती सभापती काय सदस्यसुद्धा ह्यांच्याच घरातले हे निवडून आणतात लोक. अगदी आता मी तर विशेष मानतो की ग्रामपंचायत सदस्यसुद्धा किंवा ग्रामपंचायत सरपंचसुद्धा हे आपल्याच घरातले का करत नाहीत? <laughs> आणि ह्याच्याही पुढे जाऊन एखादा ग्रामपंचायतचा शिपाई नियमाचा असेल तर हे आपल्या घरातलेच नेमणूक करतील, जर घरातला एखादा सदस्य बेरोजगार असेल तर. म्हणजे इथपर्यंत हे जे आहे किळसवाणा प्रकार आहे आणि या किळसवाणी प्रकारामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. हा आरक्षणाचा प्रश्न आता गंभीर आणखी होत जाणार आहे, कारण जातनिहाय आरक्षण, जातनिहाय जनगणना होणार कधी, आणि ही जातनिहाय जनगणना झाल्यानंतर ह्या आरक्षणाची पुनर्रचना होणार का की जुनेच आरक्षणाची मांडणी आहे त्याच मांडणीला दुजारा देऊन त्यात आणखी ॲड करणार आणि तीच आरक्षणाची प्रोसेस पुढे ठेवणार. म्हणजे एकंदरीत आता मराठा समाजाचे आर्थिक प्रश्न खूप वाढलेले आहेत. आज शिक्षणासाठी पैसा लागतो, अगदी प्रपंचासाठी पैसा लागतो, उत्पन्नाचे साधनं कमी आहेत. मराठा म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये, खाजगी क्षेत्रामध्ये तर आता राहुल गांधींनी काल सांगितले की O B C S C S टीला पन्नास टक्के आरक्षण लागेल का? अरे तुझ्या बापाचं आहे का? राहुल गांधीला माझा स्पष्ट प्रश्न आहे की सगळं आरक्षण खाजगी क्षेत्रामध्ये जर तुझ्या म्हणण्याप्रमाणे लागू केलं तर तुझ्या बापाच्या सगळ्या कंपन्या आहेत का? तुझ्या बापाच्या सगळ्या शैक्षणिक संस्था आहेत का? सगळ्या स महाराष्ट्रातल्या म्हणजे पूर्ण प्रॉपर्ट्या ह्याच्याच बापाच्या आहेत का? म्हणजे इतकं विचित्र आहे की खाजगी स स मला सांगा, खाजगी क्षेत्रामध्ये जर आरक्षण लागू झालं तर तिथे खाजगी प्रॉपर्टीची मालकीसुद्धा O B C S C S T घटकामधल्या नोकरांनाच, म्हणजे एक कुळ कायदा जो होता त्या कुळ कायद्याने जो कसेल त्याची जमीन, म्हणजे स जवळजवळ मराठा समाजाच्या नव्हे अनेक लोकांच्या, ब्राह्मण समाजाच्या सुद्धा अनेक ज्या जमिनी आहेत त्या कुळ कायद्यामध्ये महाराष्ट्राच्या सेज प्रकल्पामध्ये मध्ये मध्येच एक माहिती आली की जवळजवळ साडेसहा लाख हेक्टर जे क्षेत्र आहे त्यातलं तीन लाख हेक्टर फक्त आता शेती करण्यायोग्य शासनाने डिक्लेअर केलं महाराष्ट्रातलं. हे फक्त महाराष्ट्रातच झाले, पूर्ण देशामध्ये श शेतीखाली शेतीच्या लागवडीखाली येणारं जे क्षेत्र आहे ते कमी झालेलं नाही. सेज प्रकल्पाच्या नावानं, रस्त्या विकास कामांच्या नावानं हे जे क्षेत्र शासन घेतं ह्याचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये जास्त का? मुळात आता मराठा समाजानं जर कुणबी नोंदी मिळाल्या, कुणबी म्हणजे शेतकरी, आता हा शेतकरी समाज जर असेल तर सत्तर टक्के शेत म्हणजे आपला देश शेतीप्रधान मानला जातो, परंतु महाराष्ट्राची परिस्थिती अगदी वेगळी आहे. चौतीस टक्के जो मराठा समाज आहे तो आता शेतीपासून वंचित झाला. मग वंचित झालेल्या समाजाचं पुनर्वसन तुम्ही कुठे केलं? हाही शासनाला प्रश्न आहे. मराठा समाजाला आरक्षण आहे का? तर नाही. शासकीय नोक नोकऱ्यामध्ये प्रतिनिधित्व आहे. राजकारणामध्ये जर बघितलं तर काही शंभर एक घराणी महाराष्ट्रातले आहेत, त्यांनी सगळं खाल्लेलं आहे आत्तापर्यंत. मग ते त्यांचंच आज राजकीय वर्चस्व आहे. असं क कुठे मराठा समाजाचंच आहे म्हणून तुला पंचायत समिती सदस्य करतो, पंचायत समिती सभापती करतो, खासदार करतो, आमदार करतो, अशी काही व्यवस्था नाही. म्हणजे संविधानिक व्यवस्थेच्या नावाखाली मराठा समाजाला वर्णव्यवस्थेतला उच्चवर्णीय म्हणून एक दाबलं जातं, एक तिथे त्याला वंचित ठेवलं जातं. हे पाप कोणाचा आहे? मला वाटतं हे बाबासाहेब आंबेडकरांना नव्हतं, म्हणजे ते सर्वसमावेशक जी भूमिका होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्याच्यापासून हे भरकटलेलं आहे. आणि फक्त आणि फक्त दहा वर्षासाठी जे आरक्षण होतं ते आरक्षण एस सी एस टीसाठी सुद्धा वाढवलं गेलेलं आहे. आणि ह्यासाठी मला वाटतं खूप अभ्यास करणं गरजेचं आहे. अनेकांनी जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत O B C S C S टीमधले त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आंधळ न होता सर्वसमावेशक संवैधानिक दृष्टिकोन काय होता हे संवैधानिक दृष्टिकोन समजून घेणं आवश्यक आहे. फक्त माझं आणि मलाच मिळालं पाहिजे ह्या म्हणजे स्वार्थी प्रवृत्तीतून सर्वसमावेशक जे संवैधानिक दृष्टिकोन आहे तो समजून घेतला तरच मला वाटतं लोकशाही जी आहे ती योग्य दिशेनं जाईल. नाहीतर आपण बघू शकतो की एखाद्या डबक्यामध्ये पाणी अनेक वर्षानुवर्षे साचलं तर त्याची काय अवस्था होते. जे मला वाटतं गटर पाणी ते दुर्गंधीयुक्त होतं, एखादी माशाची प्रजातीसुद्धा त्या ठिकाणी राहू शकत नाही. अनेक गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेला मराठा समाजाची भूमिका काय असणार आहे आणि ह्यासाठी मराठा समाजाचं नेतृत्व जे आहे त्याने आपली येणाऱ्या काळातली जी रणनीती आहे ती स्पष्ट करणं गरजेचं होतं. पण मला वाटतं ते त्यांना आवश्यक वाटत नाही. त्यामुळे आज संपूर्ण मराठा समाजामध्ये एक खूप मोठी निराशा पदरी तर पडलेलीच आहे. फक्त ज्यांच्या कुणबी नोंदी मिळाल्या आहेत त्यांचाच एक सकारात्मक गोष्टी, त्यासाठी सुद्धा खूप मोठा संघर्ष मराठा समाजाने केलेला आहे, फक्त नेतृत्वाने केलेला नाही. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचं विश्लेषण होणं आवश्यक होतं. म्हणून या आपल्या युथ प्रगती चळवळीच्या माध्यमातून मी व्यक्त होतोय आणि इथून पुढेही ह्याच विषयावरती व्यक्त होणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. मला वाटतं प्रेक्षकांनी आपापले जी मतं आहेत, मतांतर या कमेंटमध्ये व्यक्त व्हा. मलाही त्या कमेंटवरती पुढच्या व्हिडिओमध्ये बोलता येईल आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.